हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर माझ्या चेहऱ्यावर खूप प्रमाणामध्ये स्पॉट आहे. बघा इथे इथे इथे, तर इथे. तर मी स्पॉट रिमूव्ह करण्यासाठी एक प्रोडक्ट मागवलेला आहे. तर ते कोणतं आहे? तर ते आहे हे डर्माकोल डर्माक्युअरमाय डेस्क्युरमा असंच काहीतरी नाव आहे. मला थोडं इंग्लिश नाही येत ना, तर सॉरीवर काय ॲडजस्ट करून घ्या. आणि हे असं प्रोडक्ट आहे ते. आणि बघू आता या प्रोडक्टने मला काय फरक पडतो. मला जर फरक पडला, आत्ताचा फेस तुम्ही बघू शकता आणि नेक्स्ट टाईमचा पण फेस, म्हणजे हे यूज झाल्यावरती पण मी व्हिडिओ बनवून टाकेल, तर नक्की तुम्ही बघजा. आणि आज आहे 23 जून 2024. तर बघू पुढच्या 23 जुलैपर्यंत किती फरक पडतो आपल्याला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की.